लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
आज रोजी मंडळ अधिकारी शिंदाड हे चौकशी कामासाठी पिंपरी येथे आले होते. आम्ही अर्ज दिला होता शेतकऱ्यांनी मेमध्ये जे बोगस पंचनामे झाले होते ना, त्या संदर्भात त्या अर्जाची दखल घेऊन आज मॅडम इथे चौकशी केली असता आमचे सगळ्यांचे जबाब घेतले आणि आम्ही जबाबमध्ये लिहून दिलं की गुगल मॅपचे फोटोद्वारे याची चौकशी करण्यात यावी बा, आणि चौकशी न झाल्यास आम्ही 15 सप्टेंबर रोजी जलसमाधी आंदोलन धरणात करणार आहे, पिंपरी धरणात. आज त्यांना आम्ही जबाब लिहून दिला आणि 150 ते 200 शेतकऱ्यांनी सही, गट नंबर व नाव अशी यादी पण बनवून दिली. ते समाविष्ट करण्यात यावं बा, यासाठी आम्ही त्यांना सगळं लेखी स्वरूपात दिलेलं आहे.
आज रोजी मंडळ अधिकाऱ्यांनी जे चौकशी केली, याची चौकशी पूर्ण व्हावी व आम्हा शेतकऱ्यां 200 शेतकऱ्यांची जी अर्ज आहे याच्यावर निकाल द्यावा, नाहीतर हे जल भरो आंदोलन धरणात करणार आहेत किशोर पाटील. याला आमचे 200 शेतकऱ्यांचं समर्थन राहील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.